श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की तुमच्याकडे जर स्वामी सेवा दिंडोरी प्रणित सेवा मार्गामध्ये एक बॉक्स बघा दिवाळी संच आहे, त्याच्यानुसार तुम्हाला ही सेवा करायची असते. सेवा ही 13 ऑक्टोंबर ते 20 ऑक्टोंबरपर्यंत आपल्याला सेवा ही करायची असते. परंतु काय होतं, तुम्ही खेड्यामध्ये राहता किंवा तुम्ही दुर्मिळ एखाद्या भागात राहता आणि तुमच्याकडे तो संच तुम्हाला उपलब्ध होऊ शकत नाही, परंतु तुमची इच्छा असते की तुम्ही ते सेवा करावी. मग आता काय करायचं बरं, आमच्याकडे तर संच नाही, मग आम्ही सेवा कशी करावी? तर तुम्हाला सेवा करायची ना, पण तुमच्याकडे संच नाही, मग तुम्ही काळजी करू नका, आपल्याला ही सेवा करायची आहे. तर ह्या सेवेसाठी काय लागतं, फक्त आपल्याला कमळगट्ट्याचे माळ, कमळगट्ट्याची मणी लागत असतात. बाकी ह्या संचामध्ये दुसरे काही यंत्रही असतात, परंतु आपण जर दरवर्षी ते संच घेत असतो आणि यंत्र जर तुमच्याकडे साचलेच असतील तर ते आपण फेकून देतो. त्यापेक्षा काय, या सेवेमध्ये आपल्याला फक्त कमलगट्ट्याचे मणी लागतात आणि ते पण 16 लागतात. बघा, फक्त 20 रुपयामध्ये तुम्हाला हे कमलगट्ट्याचे मणी भेटू शकतात. हे तुम्ही कुठल्याही तुम्ही जर मार्केटमध्ये गेला ना तर तुम्हाला जे ह्यांचं दुकान असतं का, आपण पूजेचे साहित्य घेतो त्याच्याकडे हे मणी भेटू शकतात. आणि गेल्या वर्षी जर तुमच्याकडे जुने मणी असतील ना तरीसुद्धा तुम्ही ते वापरू शकता. किंवा तुमच्या कमलगट्ट्याची माळ खराब झाली तर खराब मणी टाकून द्या आणि चांगले मणी असतील तर तुम्ही त्याच्यावर सुद्धा सेवा करू शकता, असं काही नाही. बघा, हे 2 कमलगट्ट्याचे मणीवर आपल्याला सेवा करायची असते. 8 दिवसामध्ये आपल्याला 16 मणी लागतात. हे 20 रुपयाचं पाकिट आहे, मला वाटतं ह्याच्यामध्ये 20-21 मणी येतात. बाकीचे मणी तुम्ही हवना दिवशी सर्व मणी एकत्र वापरून त्यांचं हवन करू शकता. तर आपल्याला हे मणी घेऊन यायचे आहे. आता हे मणी घेऊन आल्यानंतर आपल्याला सेवा करायची आहे. बघा काय करायचं, हे 2 मणी आहेत ना, हे आपल्याला असं उजव्या हातावर घ्यायचे आणि उजव्या हातावर घेतल्यानंतर आपल्याला आता सेवा करायची. सेवा काय करायची, तर आपल्याला एक माळ पहिल्यांदा श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र म्हणायचा आहे. नंतर आपल्याला एक माळ कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे आणि 16 वेळा आपल्याला षोडशी मंत्र म्हणायचा आहे. हे सेवा आपल्याला या कमळाच्या कमलगट्ट्याच्या मण्यावर करायचे आहे. उजव्या हातात घ्या, डाव्या हातात तुम्ही माळ पकडा आणि अशा प्रकारे आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि ही सेवा केल्यानंतर हे जे काही 2 मणी आहेत ना, ते आपल्याला हे जे काही तूप आहे ना ते तुपामध्ये टाकून घ्यायचे आहेत. म्हणजे काय होईल, हे मणी आहेत ना आपले ते खराब होणार नाही आणि हवनाच्या दिवशी आपल्याला ते आपले म्हणजे चांगले त्याने हवन होईल, म्हणजे ते चांगलं पेट घेतील. त्यामुळे आपल्याला हे एका डब्यामध्ये असलं तुपाच्या ह्याच्यात टाकून घ्यायचे आहेत. त्यामुळे आपलं हवन छान प्रकारे चांगलं होईल. अशा प्रकारे आपल्याला हे करून घ्यायचं आहे, हे लक्षात ठेवा.
आणि हे मणी तुम्ही दुसऱ्या डब्यात ठेवा आणि ज्याच्यावर आपण सेवा केली ना ते मणी आपण दुसऱ्या डब्यात ठेवायचे आणि ज्याच्यावर सेवा केली नाही ते मणी तुम्ही ह्याच्यामध्ये घ्यायचे आहे. आता बघा, 10 ऑक्टोंबर ते नाही सॉरी 13 ऑक्टोंबर ते 20 ऑक्टोंबरपर्यंत आपल्याला ही सेवा करायची, म्हणजे 8 दिवसाची आपली ही सेवा आहे. आणि 8 दिवसाच्या सेवामध्ये सर्वप्रथम आपल्याला काय करायचे, हे कमलगट्ट्याची तर सेवा करायची आहे, त्याचबरोबर आपल्याला रोज सकाळी उठल्यानंतर आपल्याला देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजा केल्यानंतर तुमच्याकडं जर कुलदेवीचा टाक असेल किंवा फोटो असेल, मूर्ती असेल, काही असू द्या, त्याच्यावर आपल्याला सकाळ सकाळ आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि नंतर आपल्याला संध्याकाळी कुंकुमार्चन करायचं आहे. म्हणजे तुम्हाला सकाळी जरी कुंकुमार्चन करायचं असेल तर तुम्ही करू शकता. तुमच्याकडं टाईम नसेल, आपण प्रपंचिक माणसं आहोत, त्यामुळे तुम्ही दुपारी ज्यावेळेस तुम्हाला टाईम भेटेल त्यावेळेस तुम्ही कुंकुमार्चन हे करू शकता. ही झाली तुम्हाला सकाळची पहिली सेवा. दुसरी सेवा आहे महाराजांच्या फोटोवर किंवा महाराजांच्या मूर्तीवर सुद्धा आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना महाराजांच्या मूर्तीवर आपल्याला फक्त श्रीसूक्त आणि पुरुषसूक्त हे दोनच सेवा आपल्याला महाराजांच्या मूर्तीवर हे करायचे असतात. आणि कुलदेवीच्या टाकावर अभिषेक करताना सुद्धा आपल्याला श्रीसूक्त, पुरुषसूक्त आणि हे करताना आपल्याला कुंकुमार्चन करताना सुद्धा आपल्याला फक्त 108 वेळा आपण तुम्ही ओम हाय रीम क्लीम चामुंडाय विच्चे नमो नमः हा मंत्र कुंकुमार्चन करताना करू शकता. कुंकुमार्चन करताना काय करायचं, सर्वप्रथम आपल्याला पायापासून डोक्यापर्यंत वरी जायचं असतं, अशा प्रकारे कुंकुमार्चन करायचं असतं. ते कुंकुमार्चन तुम्ही करू शकता. तर या दोन सेवा झाल्या. तिसरी सेवा आहे की तुम्हाला या 8 दिवसामध्ये पिवळी मोहरी घ्यायची हातामध्ये, एक वेळा तुम्ही कालभैरव अष्टक म्हणा, एक वेळा वल्गा सूक्त म्हणा आणि हे उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. आणि आपल्या सर्व घरामध्ये ते पिवळे मोहर आहे ना चारी कोपऱ्यात हे टाकून द्यायचे आहे, फक्त बाथरूममध्ये तुम्ही टाकू नका. ह्या 3 सेवा आपल्याला कंटिन्यू करायच्या आहेत. आणि चौथी सेवा म्हणजे काय, तर ही कमलगट्ट्याच्या माळेवरची सेवा, ही आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा करायची आहे, हे लक्षात ठेवा. ह्याच्यामध्ये नियम काय आहेत, तर नियम असा की तुम्हाला या 8 दिवसामध्ये मांसाहार करायचा नाही. हवन आपल्याला 20 तारखेला करायचं आहे संध्याकाळी. हवनामध्ये आपल्याला सर्व हे कमलगट्ट्याचं हवन करायचं असतं. तर अशा प्रकारे आपल्याला ही सेवा करायची आहे. तुम्हाला अगोदरच सांगितलं आहे की सेवा करताना तुम्हाला आपल्याला सर्वप्रथम स्वामीला सकाळी अभिषेक करायचा आहे, आपल्या कुलदेवीच्या टाकावर अभिषेक करायचा आहे. कुलदेवीच्या टाकावर करा, कुलदेवतेच्या नाही, आपल्याला कुलदेवीच्या म्हणजे ही माता लक्ष्मीची सेवा आहे ना, त्यामुळे कुलदेवीच्या टाकावर तुम्ही अभिषेक करू शकता. मूर्ती नसेल फोटो नसेल, टाक नसेल तर तुम्ही सुपारी आहे ना त्याच्यावर सुद्धा अभिषेक करू शकता. परंतु ह्या ज्या काही 4 सेवा आहेत ना त्या आपल्याला करायच्या आहे. आपल्याला अभिषेक हा शक्यतो सकाळीच करायचा असतो, संध्याकाळी अभिषेक करीत नाहीत. म्हणजे दुपारच्या 12च्या अगोदर अभिषेक हा आपल्याला करायचा असतो, हे लक्षात ठेवा. दुसरी सेवा ही मोहरीची, पिवळी मोहरीची सेवा सांगितली आहे. आता हे झाल्या सर्वात महत्त्वाच्या सेवा आहेत, हे आपल्याला सेवा करायच्यात. 13 तारखेपासून आपल्याला ही सेवा चालू करायची, ती 20 तारखेपर्यंत आपल्याला हे सेवा करायच्यात. आणि 20 तारखेला 8वा दिवस म्हणजे रात्री आपल्याला हवन करायचं आहे. हवन करताना काही नाही, एक गौरी असेल तरीसुद्धा चालतं आणि त्या गौरीवर तुम्ही तूप टाकून हे कमळाचं मणीत ना त्यांचं आपल्याला फक्त हवन करायचं असतं, बाकी काही करायचं नाही. तर हे आपल्याला सेवा झाल्या. तर त्या कमळाच्या माळ्यावर तुम्हाला सांगितलं आहे की कमलात्मक मंत्र आपल्याला आहे, तो नित्यसेवेत तुम्हाला मिळून जाईल. दोन्ही मंत्र एकाच्या खाली एक दिले आहेत. तर ह्या सेवा झाल्या, तुम्हाला कळलंच असेल. नियम काय नाही, फक्त मांसाहार टाळायचा आहे. तुमच्या घरामध्ये जर इतर कोणी करत असेल तर तुम्ही करू नका, त्यांना करायचं असेल तर तुम्ही करू शकता. बघा हा कमलात्मक मंत्र आणि खाली षोडशी मंत्र आहे, हे इथं तुम्ही बघू शकता. ओम श्री रीम श्री कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम रीम श्री महालक्ष्मी नमः. हा मंत्र एक माळ करायची आणि रीम हा एक माळ, षोडशी मंत्र एक माळ करू शकता किंवा तुम्ही इथं 16 वेळा हा मंत्र केला तरी चालेल. हा पान नंबर तुम्हाला 40वर नित्यसेवेचं पुस्तक जर तुमच्याकडे असेल तर त्याच्यामध्ये हा मंत्र तुम्हाला मिळून जाईल. नित्यसेवेचं पुस्तक घ्या, त्याच्यामध्ये हा मंत्र मिळून जाईल. ही सेवा करायची. आता समजा तुम्ही आता दिवाळीला गावाला जाता, मग आम्ही ही गावी सेवा करू शकतो का? तर हो, तुम्ही गावाला जाता ना तर तुम्ही ही सेवा तुमच्या माहेरी सासरी कुठेही करू शकता. सेवेला बंधन नाही, तुम्ही फक्त कारणं सांगू नका, तुम्ही सेवा ही कुठेही करू शकता, हे लक्षात ठेवा. तर तुम्हाला मासिक पाळी आली, आता ही सेवा कशी करावी? तर एक काम करा, त्या 4 दिवसाचं तुम्ही सेवा 5व्या दिवशी करायची. परंतु 5व्या दिवशी काय करायचं, पहिल्या वेळेस 2 माळ्याचीच करायची, दुसऱ्या टायमाला 2 मण्याची, म्हणजे 5 दिवसाची 5 सेवा ही आपल्याला कंप्लीट करायची, हे लक्षात ठेवा. आणि आमुष्याच्या दिवशी तुम्हाला हे सर्व कंप्लीट करायचं आहे, म्हणजे 20 तारखेला आपल्याला ही सेवा कंप्लीट करायची. अष्टमी ते 20 तारखेपर्यंत आपल्याला ही सेवा करायची. 8 दिवसाची ही सेवा आहे. ह्या सेवेने खूप जणाला अनुभव आले आहेत. माता लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी ही सेवा आहे. तुम्ही सुद्धा या सेवेचा फायदा घ्या. तर चला पहिल्यापासून सांगते सेवा कोणती करायची. तर सर्वप्रथम सकाळी उठल्या उठल्यानंतर आपल्याला देवाची पूजा करायची आहे. देवपूजा केल्यानंतर तुम्हाला जर लगेच जमत असेल तर तुम्ही महाराजांच्या फोटोवर अभिषेक करू शकता.
किंवा मूर्तीवर अभिषेक करा. फोटोवर अभिषेक करताना काय करायचं माहिती आहे का? फूल घ्यायचं आणि फुलांनी पाणी आपल्याला टाकायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला अभिषेक हा करायचा असतो. आमच्याकडे सुद्धा फक्त फोटोच आहेत, आम्ही फोटोवर तसाच अभिषेक करतो. तुमच्याकडे मूर्ती असेल तर तुम्ही पळीने पाणी घेऊन अभिषेक हे करू शकता. आणि नंतर आपल्याला कुलदेवीच्या टाकावर अभिषेक करायचा आहे आणि संध्याकाळी तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. आणि कमलगट्ट्याचा उपाय आपल्याला दिवसभरामध्ये कधीही करू शकता. प्रदोषकाळी केला तरी काही हरकत नाही, कारण आपण संसार करत आपल्याला परमार्थ करायचा असतो. त्यामुळं बाकीच्या गोष्टी शोधत शोधत आपल्याला या सर्व गोष्टी या करायच्या असतात, हे लक्षात ठेवा. त्यामुळं ही सेवा तुम्ही चुकवू नका, खूप महत्त्वाची सेवा आहे. आता सांगितलं, कमळाच्या माळ्यावर आपल्याला एक वेळा श्री कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे, एक वेळा आपल्याला षोडशी मंत्र म्हणायचा आहे आणि एक वेळा आपल्याला श्रीसूक्त म्हणायचं आहे, हे लक्षात ठेवा. श्रीसूक्त राहिले आपलं. कमलाच्या माळावर आपल्याला 3 सेवा आहेत. एक वेळा श्रीसूक्त, एक माळ आपला कमलात्मक मंत्र, 16 वेळा आपल्याला षोडशी मंत्र आणि एक माळ आपल्याला इथं स्वामी महाराजांचा मंत्र म्हणायचा आहे. या सेवा आपल्याला करायच्या आहेत, तर या सेवा नक्कीच करा. श्रीसूक्त जमेल तर तुम्ही म्हणू शकता, नाहीतर एक माळ आपल्याला कमलात्मक मंत्र तरी नक्कीच म्हणायचा आहे. एक माळ आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र, 16 वेळा षोडशी मंत्र, या सेवा आपल्याला नक्की करायच्या आहेत. आणि अभिषेकवर आपल्याला श्रीसूक्त आणि पुरुषसूक्त करायचं आहे. कुंकुमार्चन करताना 108 वेळा आपल्याला नवार्णन मंत्र ओम ऐ रीम क्लीम चामुंडाय विच्चे नमो नमः असं म्हणायचं आहे आणि आपल्याला कुंकुमार्चन हे करायचं आहे. कुंकुमार्चन केल्यानंतर आपलं जे कुंकू आहे ना, तेच कुंकू तुम्ही रिपीट 8 दिवस तेच कुंकू वापरू शकता. असं काही नाही, दुसरं आणायची गरज नाही, तेच कुंकू तुम्ही वापरू शकता. अशा प्रकारे आपल्याला 13 ऑक्टोंबर ते 20 ऑक्टोंबर या 8 दिवसामध्ये ह्या सेवा करायच्या आहेत. लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाची सेवा आहे, ती सेवा तुम्ही नक्कीच करा आणि लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.